ओम शांती. सात मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संकल्पाची गती धैर्यवत झाल्याचा फायदा. आज बाप दादा एक बाप दुसरा न कोई असे एक नामी एकरस स्थितीमध्ये स्थित होणाऱ्या स्मृतिस्वरूप मुलांना भेटायला आले आहेत. प्रत्येक मुलाची मर्जीवा जन्माची श्रेष्ठ रेषा बापदादा पाहत आहेत. आजकाल जगात विशेष हातातल्या रेषा पाहून आत्म्याच्या भाग्याचे वर्णन करतात किंवा गुण कर्तव्याच्या श्रेष्ठतेचे वर्णन करतात. पण बापदादा हस्तरेषा पाहत नाहीत, तर प्रत्येक मुलाच्या मुख, नयन आणि मस्तकाद्वारे प्रत्येक मुलाची स्थितीची गती पाहत आहेत. तसेही तोंड पाहूनच लोक भविष्य सांगतात. देह अभिमानी असल्यामुळे स्थूल गोष्टी चेक करतात. बापदादा मस्तकद्वारा स्मृती स्वरूप पाहतात. डोळ्यांद्वारा ज्वालारूप पाहतात. मुखाच्या हास्याद्वारे न्यारे आणि न्यारेपणची कमळाच्या फुलाप्रमाणे स्थिती किती बनली आहे हे बापदादा पाहत आहेत. जे मुलं नेहमी स्मृतिस्वरूप असतील त्यांच्या रेषा नेहमी मस्तकामध्ये संकल्पाची गती धैर्यवत असेल, कोणत्याच प्रकारचे ओझे राहणार नाही.
जबरदस्ती राहणार नाही. एका मिनिटात एका संकल्पात अनेक संकल्पांना जन्म देणार नाहीत. जसे शरीरामध्ये कोणत्याही आजाराला नाडीची गती तपासून ठरवतात, तसेच संकल्पाची गती ही मस्तकच्या रेषेची ओळख आहे. संकल्पाची गती अतितीव्र असणे हे पण भाग्याची शक्ती वाया घालवणे आहे. जसे मुखाने खूप जास्त आणि एकसारखं बोलत राहिल्याने शरीराची शक्ती वाया जाते, तसेच व्यर्थ संकल्पाची गती तीव्र असल्यामुळे रुहानी शक्ती वाया जाते. ज्ञानाचे मनन केल्याने संकल्पाची गती कमी असते, त्यामुळे शक्ती वाढते. शारीरिक शक्तीसाठी इंजेक्शन लावून ताकद भरतात, तसेच रुहानियतने कमजोर आत्मा पुरुषार्थाची विधी स्मृतीमध्ये आणतात. मी मास्टर सर्वशक्तिमान आहे किंवा आज बापदादांनी मुरलीमध्ये काय सांगितले? व्यर्थ संकल्प थांबवणे म्हणजे काय? बिंदी लावण्याचा प्रयत्न करणे हे झाले इंजेक्शन. या इंजेक्शनाने काही वेळेसाठी शक्तिशाली बनून जातात किंवा विशेष यादच्या कार्यक्रमाने वा विशेष संघटन आणि संगतीमुळे ग्लुकोज म्हणजेच सलाईन लावून घेतात. पण ज्यांना संकल्पाची गती कमत कमी करता येत नाही त्यांची शक्ती जास्त वेळ टिकत नाही.
म्हणून बाबा मस्तकाची रेषा पाहत असताना मुलांना आठवण करून देतात की संकल्पाची गती कमी करा. संकल्प असे असावे की ज्यांची आवश्यकता आहे. संकल्परूपी बीज सफलतेचे फळ घेऊन येणारे असावे. म्हणजेच नेहमी समर्थ संकल्प असावे. व्यर्थ संकल्प जेव्हा जास्त होतात तेव्हा कोणत्या तरी विकाराची अग्नी प्रज्वलित होते आणि स्वतःच त्यात गुंतून जातात. म्हणून संकल्पाची गती धैर्यवत बनवा. या मरजीवा जन्माचा खजाना, खजाना म्हणा अगर शक्ती म्हणा, ते आहे संकल्प. मरजीवा बनण्याचा आधार आहे शुद्ध संकल्प. मी शरीर नाही, आत्मा आहे. या संकल्पाने कवडीपासून हिरेतुल्य बनवले. मी कल्प पहिलेवाला बाबांचा मुलगा आहे, वारीस आहे, अधिकारी आहे. या संकल्पाने मास्टर सर्वशक्तिमान बनविले. खजानाही हाच आहे, शक्तीही हीच आहे आणि संकल्पही हेच आहेत. विशेष खजान्याला कसे उपयोगात आणायचे असे आपले संकल्प आणि शक्ती ओळखून कार्यात लावा, तेव्हाच संकल्प सिद्ध होतील आणि तुम्ही सिद्धी स्वरूप बनून जाल. कमी विचार करा. असे विचार करणारे बेगमपूरचे बादशाह असतील. मुखाने नेहमी महावाक्य बोला. महावाक्य मोजकेच असतात. महात्मा पण मोजकेच असतात. आत्मा अनेक, पण परमात्मा एकच आहे. संकल्पाची शक्ती आणि वाणीची शक्ती व्यर्थ घालवू नका.
महावीर महारथी म्हणजे मुखाद्वारे महावाक्य बोलणारे, बुद्धीद्वारा सिद्धी स्वरूप संकल्प करणारे. बापदादा म्हणतात, असे महारथी बना की कोणीही समोर आलं तरी त्यांची इच्छा अशी झाली पाहिजे की या महान आत्म्याने माझ्यासाठी काही श्रेष्ठ संकल्प म्हटले पाहिजे, माझ्यासाठी आशीर्वादचे दोन बोल बोलले पाहिजे. आशीर्वादचे बोल कमी असतात. बापदादा म्हणतात, तीन शब्द नेहमी लक्षात ठेवा. नेहमी आनंदी राहायचं आहे, नेहमी बॅलन्स ठेवायचा आहे आणि सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. जर बुद्धीचा बॅलन्स असेल तर बोलणे, चालणे, प्रत्येक कर्ममध्ये कला असेल. आनंदाच्या सागरचे मुलं नेहमी आनंद स्वरूप असतात. ओम शांती.